सकाळी तर मला उठू वाटत नव्हतं, स- उशीर झाला खूप उठायला. मला जायचं होतं म्हणून पटापट उठलो, आवरलं पटापट. मम्मी काय उठली नव्हती, मग मम्मीला न सांगताच मग चहा वगैरे टाकला आपण. चहा मग मस्त उकळून दिला आणि मस्त मग चहा चहासोबत बिस्किट वगैरे खाल्लं. चहा खूप एकदम मस्त झाला होता, एकदम छान चहा झाला होता माझ्याकडून. मग खाली गेलो, गाडी बघितली, गाडीवर फुल धूळ होती, पुसून घेतली गाडी सगळी, चकाचक केली एकदम गाडी. तसं तर रोज सकाळी मी गाडी एकदम चकाचक करतो, मला खूप आवडतं. नंतर निघालो हळूहळू, वातावरण बघितलं, वातावरण तर खूप खराब झालं होतं, पाऊस येण्याची भरपूर शक्यता होती. मग गेलो ते थर्ड फ्लोअरला गेलो लिफ्टमधून. मग जाऊन पहिलं वजन केलं, वजन जास्तच वाढलं होतं थोडं. वजन केल्यानंतर मग बेड बघितला, बेडवर जाऊन झोपलो. मग त्यांनी निडल लावून डायलिसिस चालू केलं. डायलिसिस चालू केल्यानंतर आराम केला थोडा मी, नाश्ता आला होता, नाश्ता केला. परत संध्याकाळी मित्र म्हणला की थोडं काम आहे माझं, चल माझ्यासोबत. मग त्याच्यासोबत जाऊन थोडं फिरून आलो, अं, त्याचं काम करून आलो. संध्याकाळी पप्पाला म्हणलं की गोळ्या संपल्यात, आपण गोळ्या घेऊन येऊ पप्पा. पप्पा म्हणले चल जाऊ. मग गेलो पप्पांसोबत, तर तिकडे फुल पाऊस पडलेला होता. पहिला पाऊस एवढा पडला होता की फुल रस्ता ओल्ला झालेला होता, अख्खा रस्ता ओल्ला झालेला होता. नंतर आम्ही गोळ्या घेतल्या. पप्पांना म्हणलं चला आता घरी जाऊन आराम.